नमस्कार, मी इंजिनियर अमोल शंकरराव वाघमारे. आपल्या बार्शी शहरामध्ये प्रियदर्शनी ॲग्रिकल्चर अँड लीगल कन्सल्टन्सीच्या ऑफिसच्या उद्घाटन समारंभासाठी आपणा सर्वांना निमंत्रित करीत आहे. यामध्ये आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून शेतकरी, नवउद्योजक आणि युवकांसाठी एक परिपूर्ण असे मार्गदर्शन सुरू होणार आहे. यामध्ये हे आपले सोलापूर जिल्ह्यातील प्रथमच असे ऑफिस आहे जे कृषी व कृषी आधारित उद्योगांसाठी मार्गदर्शन करणारे आहे. यामध्ये मी इंजिनियर अमोल वाघमारे माझ्या आयुष्यामध्ये सुरुवातीला 10 वर्ष साधारणतः नोकरी केली. एक इंजिनियर ते मॅनेजरपर्यंतचा संपूर्ण प्रवास मी यामध्ये पाहिला आणि याच्यात भारत आणि भारताबाहेर काही काळ राहिलो. तर त्यात एक गोष्ट जाणीवपूर्वक जाणवली की भारतातील जमीन आणि आपली जी वातावरण पद्धती आहे ही खूप छान आहे. याचा आपल्या शेतीशी आणि आपल्या उद्योगाशी एक चांगला वापर होऊ शकतो. क्रिटिकल परिस्थितीमध्ये असणारे इस्रायल जर जगात एक नंबर होऊ शकते शेतीमध्ये, तर आपण का नाही? तर यामध्ये प्रामुख्याने जी उणीव होती तर ती उणीव अशी होती की आपल्याकडे असणाऱ्या कृषी मालाला बाजारात नसणारा भाव, उत्पादन आहे, क्वालिटी आहे, सर्व गोष्टी आहेत, पण भाव का नाही? आणि दुसरी भाग जो असा होता की मार्केटमध्ये ही एक तफावत होती की शेतमालाला भाव नाही आणि पॅकिंग प्रोडक्टला चा भाव जो आहे तो फिक्स आहे. तर आपल्या सामान्य उद्योजकांनी आणि शेतकरी बांधवांनी प्रक्रिया उद्योगाकडे जाणे गरजेचं आहे. तर यामध्ये भारत सरकार आपल्याला विविध योजना देत आहे आणि या योजनांचा आपण फायदा करून आपले प्रक्रिया उद्योग आपल्या शेती उद्योगासोबत आपल्या नोकरी व इतर व्यवसाय सांभाळत हे करणं गरजेचं आहे. यातून स्वतःची प्रगती होईल, देशाची प्रगती होईल. तर अशाच उद्योगांसाठी आम्ही बार्शी येथे ऑफिस ओपन करत आहोत. तर या ऑफिसच्या माध्यमातून नवीन उद्योजकांना अन्न प्रक्रिया उद्योग यामध्ये आपला प्लांट सुरू करण्यासाठी आम्ही पूर्ण कन्सल्टन्सी देत आहोत. मग यामध्ये उत्पादन कोणते निवडावे, त्याच्या लागणारे लायसन्स काय असतील, त्यानंतर पॅकिंग ब्रँडिंग कसं असेल आणि या सर्व गोष्टींना मार्केट कुठं उपलब्ध असेल, तर या सर्व गोष्टींसाठी अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये सबसिडीच्या 35% अनुदानाच्या बऱ्याचशा योजना आहेत. तर त्या योजनांचा लाभ देखील मिळवून देत आहोत. आणि ज्या उद्योजकांची आपली आर्थिक अवस्था खराब होते किंवा उद्योगांना थोडी डबघाई येते, तर त्यांना आधार देण्यासाठी आपली कन्सल्टन्सी काम करत आहे. मग यामध्ये बँकेशी कन्व्हिन्स करणे आणि त्यांना विविध योजनांसंदर्भात माहिती देऊन त्यांचे ॲप्लिकेशन्स, त्यांच्या फाईल्स पूर्ण करून, कागदपत्रे पूर्ण करून ते उद्योग त्यांना सुरू करून देणे व आधाराचा हात देणे हे आमच्या कन्सल्टन्सीचे प्रमुख काम आहे. तर यामध्ये उदाहरण जर आपण सांगितलं तर मसाला प्रक्रिया उद्योग हा प्रत्येक गावोगावी प्रत्येक घरात लागणारी वस्तू आहे आणि या साध्या मसाला उद्योगासाठी देखील आपण यामध्ये 35% अनुदानाच्या योजना आहेत, ज्यामध्ये मशिनरी, लागणारा सेटअप, त्यानंतर शेड ह्या सर्व गोष्टींचा समावेश होतो. आणि या योजनांसाठी कृषी विभाग, त्याचसोबत DIC, khadi Gram Udyog यासारखे मंडळ आपल्याला मदत करण्यासाठी तयार आहेत. फक्त अडचण उद्योजकांची ही आहे की कोणीतरी मार्गदर्शन करणारे हवे, तर यासाठी आम्ही हे बार्शीतील ऑफिस ओपन केलेले आहे. यामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग, जसे आपण सांगितलं, वेगवेगळे पदार्थ आपल्या शेतात तयार होतात, टोमॅटो, बटाटा हे, पण यांचे रेट हे मार्केटनुसार घसरतात व शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्ष फायदा होत नाही. पण याच्याच आणखी एक स्टेप पुढे जाऊन आपण जर टोमॅटो, बटाटा यावरती प्रक्रिया उद्योग जर तयार केले आणि त्या प्रक्रिया उद्योगातून तयार होणाऱ्या उत्पादनाला हा फिक्स भाव मिळतो आहे आपल्याला, त्यामुळे फिक्स उत्पादन हे संघटित होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की कृषी माल हा जो आहे तो नाशवंत आहे, पेरिशेबल आहे. तर आपण ह्याचं प्रक्रिया उद्योगात जर रूपांतर केलं तर हाच माल 6 महिने, वर्ष, 2 वर्ष टिकू शकतो व त्यातून होणारे नुकसान जे आहे ते टाळता येईल. आत्ता जर देशाच्या आपण पातळीवरती जर विचार केला तर साधारणतः 8% जो कृषी माल आहे जो आपल्या ह्याच्यातून कचऱ्यामध्ये जातो आणि त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग होत नाही. याची जर क्वांटिटी आणि देशाचं जर नुकसान पाहिलं तर हे लाखो करोडो रुपयामधलं आहे, जे आपण टाळू शकतो. यासाठी भारत सरकार, महाराष्ट्र शासन वेगवेगळ्या योजना राबवत आहे. आता यामध्ये आम्ही बार्शीतील ऑफिसमध्ये आपणास कोणत्या कोणत्या सुविधा देऊ शकतो किंवा कोणते कोणते उद्योग आहेत, तर त्यामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग, दुसरे कृषीमाल प्रक्रिया उद्योग. तर कृषीमाल प्रक्रिया उद्योगामध्ये काय काय येतं? आपली ज्वारी आहे, हे उत्पादन आहे, तर ज्वारीची प्रक्रिया करून त्याचं पीठ होतं आणि त्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ तयार होतात. आता उदाहरणार्थ असं आहे की बार्शीसारख्या ठिकाणी ज्वारीच्या पिठावरती प्रोसेस करून ज्वारीपासूनची बिस्किटं, चिवडा वगैरे अवेलेबल आहे. तर असे प्रक्रिया उद्योग आपल्या आसपास तयार होत आहेत, तर असे तुम्हालाही तयार करता येतील. हा एक ज्वारीचा भाग झाला. दुसरी भाग असा आहे की बार्शीसारख्या ठिकाणी काजू प्रक्रिया उद्योग आहे आणि आता असं आहे की कोणतंही उत्पादन कोणत्याही भागात येत आहे तर त्याचं नियोजन करणं आणि त्याच्यातून माहिती घेणं हे गरजेचं आहे. तर यामध्ये असे प्रक्रिया उद्योग आपल्या इथं सुरू होत आहेत.
मग डाळ मिल आहे, त्याच्यानंतर ऑइल मिल्स आहेत. आपल्याकडे लाकडी घाणे आता सध्या प्रमाण चांगलं वाढतं आहे. तेल नॅचरल आहे आणि आयुर्वेदिक आहे, तुमच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. याचसोबत याच्यातून युवकांना बराचसा रोजगार मिळतो आहे आणि हा रोजगार आपल्या पुढील पिढीसाठी फायदेशीर आहे. आणि नोकरीची पाठीमागं न लागता उद्योग सुरू करून असे छोटे छोटे उद्योगांचं रूपांतर मोठ्या उद्योगात करण्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. यामध्ये पशुखाद्य निर्मिती उद्योग, आपल्याकडे प्रत्येक शेतकरी बांधवाकडे 2 गाई, 2 म्हशी किंवा इतर प्राणी आहेत आणि आपण सर्व पशुखाद्य हे विकत घेतोय. 1800 ते 2000 रुपयाला बॅग घेतोय. तर या बॅगा घेताना आपण त्यातले जर इन्ग्रेडियंट पाहिले किंवा त्या खाद्यामध्ये काय काय आहेत असणारे घटक जर पाहिले आणि हे कच्चे घटक आपण बाजारातून विकत घेतले तर साधारणतः 30 ते 40% आपली रक्कम ही खाद्यावरची वाचू शकते आणि ते खाद्य तुम्ही स्वतः तयार करू शकता. तर हे खाद्य तयार करण्यासाठी पशुखाद्य निर्मितीसाठी शासनाची 35% अनुदानाची योजना आहे, ज्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. 30 लाखापर्यंतच्या उद्योगासाठी 10 लाख रुपयापर्यंत सबसिडी मिळू शकते. आणि अशी संख्या आपण जर पाहिली तर याच्यातून आपल्या दुधाचा आता रेट जो जो प्रश्न आहे किंवा या गोष्टी आहेत, तर दुधावरती प्रक्रिया उद्योग करता येत आहेत की निघणारं जे दूध आहे, खवा, पेढा, याच्यातून पुढील पदार्थ तयार होत आहेत आणि या सर्व गोष्टींसाठी लागणारी मशिनरी, सेटअप आणि कुठून सुरुवात करावी, तर या गोष्टींसाठी आम्ही कन्सल्टन्सीमार्फत तुम्हाला पूर्ण सहकार्य करतोय. याच नंतर असे बरेचसे उद्योग आहेत आपल्याला जे करता येत आहेत. त्याचसोबत कसं आहे की आपल्याकडे तयार उत्पादित होणारा जो माल आहे तो ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नाही, पुरेसे गोडाऊन नाहीत. तर हे गोडाऊन्स आपल्याला तयार करता येतील, कोल्ड स्टोरेज तयार करता येतील. बार्शीसारख्या ठिकाणी आपल्याला चेन्नई सुरत हायवेसारखा एक हायवे तयार होतो आहे, त्याचसोबत रेल्वे आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, मराठवाड्याचं हे प्रवेशद्वार आहे. तर आपल्या ठिकाणी येणारा जो माल आहे किंवा आपल्या तालुक्यातून जाणारा जो बाहेरचा माल आहे तर यासाठी पुरेसे गोडाऊन नाहीत, पुरेसे कोल्ड स्टोरेज नाहीत, तर ते त्या उद्योगामध्ये आपली उलाढाल होऊ शकते, वाढू शकतो. तर आपल्या बार्शीसाठी जर आपण विचार केला तर साधारणतः 20,000 टन कोल्ड स्टोरेजची कॅपॅसिटीची गरज आहे. आपल्या तालुक्यातून साधारणतः 1 लाख टन बेदाणा हा पंढरपूर, मिरज, सातारा, सांगलीकडे जातो आहे ठेवण्यासाठी गोडाऊनला किंवा कोल्ड स्टोरेजला, तर तो माल आपल्या इथं ठेवू शकतो आपण बार्शीमध्ये आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होईल, आपल्या इथं होईल, आपल्याकडे व्यापारी येतील. जे व्यापारी पंढरपूर, मिरजला गेल्यानंतर आपल्या बेदाण्याचा कवडीमोल भाव करतात, तर त्यांना इकडं आपल्या इथे येतील ते, मग आपण आपला भाव ठरवू शकतो, आपली लॉजिस्टिक कॉस्ट वाचेल, आपलं ट्रान्सपोर्टेशन वाचेल आणि किती काळ ठेवायचा हे आपल्या हातात राहील.
प्रत्येक गावोगावी ह्या गोष्टी होऊ शकतात आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. शासकीय योजनांची माहिती देऊ, तुमचे कोल्ड स्टोरेज, वेअर हाऊस उभा करण्यासाठी तुम्हाला पूर्ण मदत करू. आणि हे उद्योगाचं कसं ब्रँडिंग करायचं, कसं मार्केटिंग करायचं किंवा याची किती आणि कितपत गरज आहे हे आम्ही पूर्ण याची संलग्न सगळ्या माहिती, सगळ्या गोष्टींची जबाबदारी आम्ही घेऊन पुढे तुमचं याचा जो उद्योजकता जो प्रकार आहे तो विकसित करण्याचं आम्ही कार्य करतोय. तर त्यासाठी तुम्ही आमच्या ऑफिसला संपर्क साधा बार्शीच्या. याचसोबत आपल्याकडे आपण शेतीमध्ये असल्यानंतर शेतकरी बांधव, तुम्ही मी शेतकरी पुत्र आहोत, तर आपल्याकडे कुक्कुटपालन हा पारंपरिक व्यवसाय आहे, त्याच्याकडे आता कमर्शियली आपण पाहिलं पाहिजे. आपल्याकडे आता बॉयलर पोल्ट्रींची संख्या वाढत चालली आहे, पण याच दुसरी गोष्ट पाहिली तर गावरान पोल्ट्री नाहीत, गावरान कोंबड्या नाहीत, गावरान अंडी नाहीत. आणि या गोष्टींच्या संवर्धनासाठी भारत सरकार 50% अनुदानाची योजना राबवत आहे, तर त्या योजनांचा वापर करणं गरजेचं आहे, त्या योजना घेतल्या पाहिजेत. आणि याच्यातून आपल्या आरोग्यासाठी लागणारं चांगल्या प्रकारचं प्रोटीन त्या कोंबड्यांच्या माध्यमातून होईल, जे आपलं सध्या नामशेष होत आहे, तर त्याचं संवर्धन करता येईल. आपल्या इकडं रोजगार राहतील, रोजगाराच्या नवीन संधी तयार होतील. कुक्कुटपालनमध्ये गावरान अंडी मिळतील, गावरान कोंबड्या मिळतील, खाणं जे आहे तर ते आपलं सुखकर होईल आणि याच्यातून कॅन्सरसारखे रोग हे दूर राहतील. कारण की इंजेक्शनवरच्या पोल्ट्रीमधील बॉयलर कोंबड्या खाण्यापेक्षा गावरान कोंबड्यांची चव आणि त्यांची पौष्टिकता ही कितीतरी पटीने अधिक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. याचसोबत आपल्याकडे एक वरदान आहे, ते म्हणजे शेळी. गरीब शेतकऱ्याची गाय म्हणजे शेळी असते, तर ती शेळी दूध देते, त्याचसोबत त्याला चांगला आधार देते त्याच्या गोष्टींना. तर त्या शेळीच्या संवर्धनासाठी आपला भाग जो आहे बार्शी हा उस्मानाबादी शेळीसाठी फेमस आहे आणि महाराष्ट्रात उस्मानाबादी शेळीच्या मटणाला खूप डिमांड आहे. जर आपण बार्शीसारख्या ठिकाणचा जरी विचार केला तरी 700 रुपयाच्या खाली किलो मटण नाही. आपल्या बार्शी शहराला साधारणतः महिन्याला 500 ते 700 बोकडांची गरज आहे, म्हणजे एवढी कन्झम्पशन बार्शीतलं होतं आहे. तर आपण यासाठी खरंच आपल्या इकडे पोल्ट्री फार्म, गोट फार्म करणं गरजेचं आहे आणि या गोष्टींमध्ये आपला वापर होईल, आपले उद्योग भरभराटीस लागतील, इथल्या इथं होतील. आपल्या मुलांना जो रोजगार किंवा जी नोकरीमधून मिळणारी जी आय आहे किंवा जे काही रक्कम मिळणार आहे त्याच्या दुप्पट तिप्पट पगार तुम्ही जागेवरती शेतीत देऊ शकता, कारण शेती आहे आणि पाण्याचं चांगलं नियोजन होत आहे आपल्या इकडे.
आपल्या इथले चांगलं पाण्याचे स्रोत सध्या तयार होत आहेत, नवीन नवीन क्षेत्र ओलिताखाली येत आहे, तर याचा वापर आपण करणं गरजेचं आहे. मग यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करू शकतो. शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून त्या माध्यमातून हे सगळे उद्योग आपल्याला हाताळता येतील. 35 ते 40, 50, 60% अनुदानाच्या भारत सरकारच्या, महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, ज्यांचा वापर करून आपले उद्योग उभा राहतील. आपल्या गावाकडच्या मुलांना, बेरोजगार तरुणांना त्यातून रोजगार मिळेल आणि आपल्याकडचा उत्पादित जो माल आहे तो प्रक्रिया करून बाहेर पाठवता येईल आपल्याला. तर अशा प्रकारचे प्रोड्युसर कंपनीज तयार करण्यासाठी आम्ही मदत करतोय. आम्ही त्या कंपनीज तुमच्या उभा करून देऊ. त्यांना लागणारे डॉक्युमेंटेशन पार्ट झाला किंवा त्यांना असणारे मार्गदर्शन, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी, तर या सर्वांवरती आम्ही एक सर्वसमावेशक असे चर्चासत्र घेतोय, शिबिरं घेतोय. महाराष्ट्रभर माझ्या अशा बरीचशी व्याख्यानं झाली, बरीचशी शिबिरं झाली आणि बरेचसे शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण मार्गदर्शक कार्यक्रम राबवलेले आहेत. ते इथं बार्शीमध्ये आता कंटिन्यू करता येतील आणि मी प्रत्यक्ष बार्शीमध्ये तुम्हाला भेटीसाठी उपलब्ध आहे. याचसोबत आपल्याकडे आधुनिक शेतीकडे देखील वाटचाल चालू आहे, ती करणं गरजेचं आहे. आता यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डच्या योजना आहेत काही, ज्यामध्ये पॉली हाऊस, ग्रीन हाऊस यासारखे संरक्षित शेती करण्याचे माध्यमं तयार आहेत. उदाहरणार्थ असं आहे की आपण अभिनव फार्मर्स बऱ्याच वेळा ऐकतो की एका एकरमध्ये मोठ्यात मोठं उत्पादन घेणारे बोडकेंसारखे शेतकरी की जे आज करोडपती आहेत, मोठे मोठे व्याख्यान देतात. तर तशा प्रकारची संरक्षित शेती आपल्याकडे का नाही व्हावी? महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या बार्शीमध्ये जर आपण पाहिलं, तुळजापूरच्या कडेचा भाग किंवा आपला बार्शी भाग, तर हा भाग मिरचीसाठी खूप चांगला आहे. मिरचीसारखं उत्पादन चांगलं डेव्हलप होऊ शकतं, येऊ शकतं. मिरचीसारखा बेल्ट डेव्हलप होऊ शकतो आपल्या भागामध्ये. तर यामध्ये पॉली हाऊसच्या माध्यमातून ही संरक्षित शेती करता येईल. अवकाळी पावसाचं त्यामुळे संकट दूर होतं की त्या पावसाचा फटका बसत नाही, ऊन वाऱ्याचा त्रास होत नाही, आतमधलं क्लायमेट कंट्रोल ठेवता येतं, पाहिजे तसं टेम्परेचर ठेवता येतं. या गोष्टींचा वापर आज दुबईसारख्या, अबुधाबीसारख्या देशांमध्ये होतो आहे की तिथले लोक रेगिस्तानमध्ये किंवा वाळवंटात शेती करायला लागले आणि आपल्याकडची एवढी सुजलाम सुफलाम शेती असून देखील आपण ह्या गोष्टींचा वापर करत नाही. निसर्गावरती जरी आपण अवलंबून असलो तरी देखील काही गोष्टी आपल्या हातात आहेत, त्यामध्ये पॉली हाऊस, ग्रीन हाऊस की आपली शेती संरक्षित करा.
त्या टनेलच्या खाली करा आणि त्यातून आपले हे उद्योग सुरू राहतील. यामध्ये उत्पादित होणाऱ्या मालावरती रोगराई, कीड कमी येते, कारण कंट्रोल फार्मिंग असतंय. तर या सर्व गोष्टींसाठी आधुनिक फार्मिंगसाठी हायड्रोपोनिक्स आहे, पाण्यावरची शेती आहे, त्यानंतर एरोपोनिक्स आहे, हवेवरची शेती आहे, व्हर्टिकल फार्मिंग आहे. म्हणजे एवढे छान वापर यामध्ये आहेत आणि हे आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. 10-10 फुटाचे, 15-15 फुटाचे आज टोमॅटोचे वेल जातात आणि त्यावरती एका एकरामध्ये 20-25 टनापर्यंत उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत आणि हे महाराष्ट्रातले आहेत. मग आपल्या बार्शीसारख्या ठिकाणी का नाही? तर आपल्या बार्शीसारख्या ठिकाणी आपण ह्या सगळ्या गोष्टी आधुनिक शेतीच्या माध्यमातून करू शकतो. यासाठी सरकार मदत करते, आम्ही मदतीसाठी आहोत आणि इथल्या उद्योजकांना वाढीसाठी ह्या गोष्टी आम्ही करून देऊ. आता यामध्ये उत्पादित झालेल्या मालाचं काय करायचं हा एक मुद्दा आहे. तर आपला जर उत्पादित माल जर क्वालिटीचा असेल, त्या गुणवत्तेचा असेल, तर आपल्याला स्थानिक बाजारपेठ आपली बार्शी आहे. बार्शीमध्ये 2 कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत, ज्या महाराष्ट्रातील एकमेव शहर आहे बार्शी की ज्याच्यामध्ये 2 कृषी उत्पन्न बाजार समिती एवढ्या उत्तमरित्या चालतात. आणि या गोष्टी एक माझ्या उद्योजकाच्या नजरेतून आहेत किंवा मार्गदर्शकाच्या नजरेतून आहेत, हे इथल्या शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आपले जवळपासचं मार्केट जे आहे ते सोलापूर आहे, चांगलं मार्केट आहे. त्यानंतर पुणे कनेक्टिव्हिटी आहे, आपल्या इथं रेल्वे आहे, आपल्या इथल्या रेल्वेने हे मटेरियल जाऊ शकतं, येऊ शकतं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणखीन महत्त्वाचं असं आहे की अजून बाहेर जर जायचं म्हणलं आपल्याला तर आपल्याला पोर्ट जवळ आहे, साधारणतः 375 किलोमीटरवरती न्हावाशेवा हे मोठं पोर्ट आहे भारतातलं, 2 नंबरचं पोर्ट बंदर. इथून माल भारतातला बाहेर जातोय, मग आपला का जात नाही? आपल्याला किती तासाचं रनिंग आहे? 7 ते 8 तासाचं. 8 तासात आपला मटेरियल जर पोर्टपर्यंत जात असेल आणि तेही ट्रॅफिकमध्ये, जर ट्रॅफिक नसेल तर 5 तासात आपण जातोय. तर इथून इम्पोर्ट एक्सपोर्ट सारख्या संधी खूप मोठ्या अवेलेबल आहेत, ज्यामध्ये पूर्वेकडील देश असतील किंवा पश्चिमेकडील देश असतील यासाठी जोडणारा एक चेन्नई सुरत हायवे तयार होतो आपल्याकडे, ज्यामध्ये आज सकाळी जर आपण एखादा माल इथून भरला तर संध्याकाळी तिथल्या मार्केटला उतरता येतोय. मग तो सुरतमध्ये उतरू किंवा चेन्नईमध्ये उतरू, सकाळी इथून भरणे, संध्याकाळी तिकडे उतरवणे, मग तिथल्या बाजारपेठेत पोहोचवू शकतो. ही एवढ्या संधी चालून येणारं एकमेव शहर आहे बार्शी. आणि अशा ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आज मोठे मोठे गोडाऊन, वेअरहाऊस तयार करत आहे. तर आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या उद्योजकांनी, आपल्या लोकांसाठी हे करणं गरजेचं आहे. तर यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण असं मार्गदर्शन करतोय, तुमची कंपनी, तुमचे उद्योग हे उभा करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करतोय. तर यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट उद्योगामधली मोठी संधी त्या डेव्हलप होतील, हे सर्व करण्यासाठी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतोय. आता यासोबत आपल्याला आपल्या कृषीपूरक उद्योग आहेत, हा आमचा 10वा प्रकार आहे उद्योगांचा ज्यामध्ये आम्ही मार्गदर्शन करतोय. तर कृषीपूरक उद्योग की कृषीला लागणाऱ्या वस्तू, आता यामध्ये काय काय असतं तर खतं असतं, बियाणं असतं, या सर्व गोष्टी असतात. तर यामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी लागणारं जे हे आहे गांडूळ खत निर्मिती आहे किंवा आपल्याकडे असणारे कुक्कुटपालनमध्ये जो खत निर्मिती होते तर त्याची प्रक्रिया असेल किंवा इतर जे काही जीवाणू प्रक्रिया उद्योग आहेत, त्यानंतर आपली वेगवेगळ्या प्रकारच्या पानाच्या पोलाच्या अशा शेते होतात, तर त्याच्यातून निघणारे वेस्टेज आहे, त्याच्यापासून खत निर्मिती होते, गोबर गॅस निर्मिती होते. तर हे सर्व जे कृषीपूरक उद्योग आहेत तर या उद्योगांसाठी देखील आम्ही मार्गदर्शन करतोय. अशा सर्व मार्गदर्शनासाठी आम्ही बार्शीतील हे परिपूर्ण असं आमचं ऑफिसचं सेटअप तयार केलेलं आहे. आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आता या एवढ्या सर्व उद्योगांचं आपण सांगितलं, विस्तर तसं सविस्तर वर्णन केलं. आता कन्सल्टन्सी बार्शीमध्ये किती दिवस झाला आहे किंवा हे कधीपासून काय करते, काय काय करणार आहे हे तुम्ही ऐकलं. आता जे उद्योजक आमच्यासोबत जोडलेले आहेत तर त्यांच्याविषयी थोडं सांगतो. तर यामध्ये आपल्या बार्शीसारख्या ठिकाणी घोडेगल्लीमध्ये भांगे अँड सन्स यांचं मसाला उत्पादनाचं एक शॉप आहे. तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून अमोल वाघमारे सर यांची प्रियदर्शिनी ॲग्रिकल्चर कन्सल्टन्सी याच्या माध्यमातून त्यांचा उद्योग एक्सपान्शन करण्यासाठी आम्ही 2022मध्ये त्यांचे उद्योगासाठी लागणारी मशिनरी व त्यांना मार्गदर्शन वगैरे हे गोष्टी केलेल्या आहेत. तर तुम्ही त्या उद्योजकांशी प्रत्यक्ष संपर्क साधून मसाला उद्योगाची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचा त्यामध्ये कसा फायदा झाला त्यांना, तर त्याचं ते उदाहरण तुम्ही पाहू शकता. दुसरं एक उदाहरण आहे, यामध्ये हे शिक्षक दाम्पत्य आहे. रिटायरमेंटनंतर काय करावं हा एक प्रश्न असतो, पण यांनी रिटायरमेंटच्या आधीच हे सोल्युशन शोधलं होतं. तर असे दाम्पत्य आहे वर्षा मॅडम आणि रगडे सर. तर यांनी माडेश्वरी मंगल कार्यालयाच्या शेजारी आपल्या उपळाई रोड बार्शी येथे वर्षा डाळमिल म्हणून प्रकल्प चालू आहे, ज्याला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर त्यांच्याकडे आपली 2023मध्ये कन्सल्टन्सी आपण दिली होती त्यांना. तर त्या माध्यमातून त्यांचं डाळ प्रक्रिया उद्योगाचं एक्सपान्शन त्यांनी केलं. त्याचसोबत त्यांच्याकडे ऑइल मिल त्यांनी सुरू केली आणि शेंगा फोडणी यंत्र. तर अशा माध्यमातून साधारणतः 12 लाख रुपयाचं प्रकरण हे केलेलं आहे आणि त्याला 35% सबसिडी मिळाली त्यांना, 4,20,000चं समथिंग आहे. तर यामध्ये हे उद्योगाचे उदाहरणं प्रत्यक्ष माणसांना भेटून तुम्ही पाहू शकता. हे प्रियदर्शिनी ॲग्रिकल्चर अँड लीगल कन्सल्टन्सीची उद्योजकतेची एक वाटचाल आहे. तर यामध्ये तिसरं एक उदाहरण आहे, आपल्या बार्शी तालुक्यातील निंबळक या ठिकाणी एक उद्योजक आहेत शशिकांत पाटील. तर पाटील सरांची आणि माझी भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला अडचण अशी आहे की माझं सिबिल खराब आहे, मला बँक लोन देत नाही. ज्या बँकेने किंवा ज्या ब्रँचने 4 लाख रुपयाचं त्यांना लोन दिलेलं नाही, तर त्याच बँकेने सिबिल आपण त्यांचं दुरुस्त केलं, काही उपाय सांगितले त्यांना. 6 महिन्यामध्ये त्याच बँकेने त्यांना विदाऊट मॉर्गेज 9,96,000 रुपयाचं लोन दिलं. त्याच बँकेमध्ये तोच कस्टमर, तेच मॅनेजर, हे सर्व हे उदाहरणं समोरचे आहेत. आणि त्यांचा पशुखाद्य निर्मितीचा उद्योग सध्या चालू आहे, जो तुम्ही पाहू शकता. त्यांचं कुक्कुटपालन चालू आहे.
तर अशी उदाहरणं आम्ही आधी तयार केली बार्शीमध्ये आणि त्यानंतर बार्शीमध्ये ऑफिस ओपनिंगचं प्लॅनिंग केलं. साधारणतः 2021पासून आपल्या बार्शी शहरामध्ये आमची कन्सल्टन्सी चालू आहे आणि तुम्ही या लोकांशी भेटू शकता, माहिती घेऊ शकता. त्याचसोबत आपल्या तुळजापूर रोडवरती बावीच्या अलीकडे एक ऑइल मिलचा प्लांट आहे. तर त्या प्लांटचं ॲक्च्युअल जर कॉस्टिंग पाहिलं तर 48 लाखाचं कॉस्टिंग आहे, जो प्लांट आम्ही 34 लाख रुपयात बसवला. आणि ज्या बँकेने हे प्रकरण रिजेक्ट केलं तर त्याच बँकेमध्ये त्याच ऑफिसरनी त्यांचं लोन सँक्शन केलं. हे विदाऊट मॉर्गेज आहे, 21 लाख रुपये, HDFC bank Barshi. तर ह्या सर्व उद्योग चालू आहेत आणि या उद्योगांना तुम्ही भेटी देऊ शकता, तिथून आपल्या कन्सल्टन्सीची माहिती घेऊ शकता, तिथून हे उद्योग सुरू होतील. आणखीन आता बार्शीमध्ये साधारणतः 8 गोट फार्म आणि 3 पोल्ट्री उद्योग हे सुरू होत आहेत. तर त्यांचं जे ओपनिंग आहे तर ते आपल्या या जुलै महिन्यामध्ये साधारणतः 3 गोट फार्मचं उद्घाटन होईल आणि म्हणजे सॉरी काम सुरू होईल आणि 3 पोल्ट्री फार्मचं हे काम सुरू होईल. तर अशा पद्धतीचे उद्योग हे आपल्या बार्शी शहरात झालेले आहेत किंवा होत आहेत. तर अशा उद्योग प्रक्रियेमध्ये तुमच्या उद्योजकतेमध्ये तुम्ही आमची साथ घेऊ शकता आणि तुमच्या उद्योगांना सुरू करण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्हाला एक संधी द्या. तर आपले कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आता काय काय सर्व्हिसेस मिळतात हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. का फक्त प्रत्यक्ष सर्व्हिस मिळते का फक्त ऑनलाईन सर्व्हिस मिळते, फोनवरती मार्गदर्शन होतं का? या सर्व प्रश्नांसाठी जरी उत्तर असं आहे की फोनवरती मार्गदर्शन मिळतं, प्रत्यक्ष सर्व्हिस मिळते आणि यामध्ये आपण तुमच्या उद्योगासाठी एखादा उद्योगाचं सेटअप करण्यासाठी सुरुवातीला कस्टमरचं किंवा उद्योजकाचं हे आपण मनोगत ऐकून घेतो आणि त्यानुसार ठरवतो की उद्योजकाला किती उत्पादनाची आवश्यकता आहे, किती इन्कम पाहिजे, त्यानुसार त्यांचा प्लांट डिझाईन केला जातो, त्यानुसार असणाऱ्या योजनांची त्यांना माहिती दिली जाते आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र त्यांच्याकडे घेऊन आपण स्वतः कन्सल्टन्सीच्या माध्यमातून प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करतो. यामध्ये सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मशिनरी हा जो पार्ट आहे हा पार्ट प्रत्यक्ष सुपरविजनच्या माध्यमातून सांभाळतो. मग यामध्ये होणारे शेड आहे किंवा मशिनरीसाठी फाउंडेशन आहे, इलेक्ट्रिकल वर्क आहे की किती असावं, काय असावं, तर या सर्व गोष्टींसाठी प्रत्यक्ष सुपरविजन चार्जेस होतात आणि त्यानुसार कामाची सुरुवात होते. यानंतर एखादं उत्पादन सुरू केलं जातं. उदाहरणार्थ जर आपण सांगितलं की मसाला उद्योग आहे, तर मसाला उद्योगाला लागणारी मशिनरी कोणती, त्याच्यासाठी शेड किती लागणार आहे, त्यामधून येणारं उत्पादन किती, त्याचं फॉर्म्युले काय असतील, उद्योग सुरू करण्यासाठी मसाला कसा करायचा, तर हे फॉर्म्युले आपण डिझाईन करून देतो. जे उद्योग मोठे आहेत तर त्या उद्योगांसाठी न्यूट्रिशन्स आपल्याकडे अपॉइंट आहेत कन्सल्टन्सी माध्यमातून की जे मिळणारं जे फूड आहे तर ते BIS स्टँडर्डप्रमाणे मार्केटमध्ये चालावं, कोणत्याही प्रकारचं उद्योजकाला अडचणी येऊ नयेत त्यांच्या फूड लायसनमध्ये किंवा त्यांनी केलेल्या उत्पादनामध्ये, तर यासाठी सर्वचे कन्सल्टन्सी दिली जाते. उत्पादित मालाचं पॅकिंग ब्रँडिंग कसं असावं, की त्याचं कवर कसं असावं, त्याच्यामध्ये माल पॅकिंग कोणता करावा, किती जाडीची थिकनेसची पॉलिथिन असावी किंवा किती जाडीचं बॉक्स पॅकिंग असावा, कोणत्या माध्यमातून कोणत्या मार्केटला हे मटेरियल जाणार आहे, बल्कमध्ये जाणार आहे, किरकोळमध्ये विक्री आहे, गाव पातळीला विक्री आहे का देश पातळीला किंवा बाहेरच्या ह्याच्यात, तर या सर्व गोष्टींसाठी परिपूर्ण अशी आपली कन्सल्टन्सी सर्व्हिस आहे. याचसोबत आपण जर विचार केला की बाबा आता हे झालं पॅकिंग मटेरियलचं, तर आता लाईव्ह स्टॉकचं काय, तर लाईव्ह स्टॉक म्हणजे काय आहे की शेळी, कोंबडी, मेंढी ह्या, तर या गोष्टींसाठी काय असतं की कोणती ब्रीड खरेदी करावी किंवा कोणत्या जातीची शेळी घ्यावी, त्याचे असणारं शेड कसं असावं, त्या शेडमध्ये जागा कशी असावी, त्याचं फाउंडेशन कसं असावं, त्याचं ड्रॉइंग हे आपण पूर्ण देतो आहे, त्याचं पूर्ण सुपरविजन करतो आहे. त्यांना पाणी किती लागावं आणि पाणी किती व्यवस्था करावी, कशी करावी, त्यांना RO प्लांटची गरज आहे का किंवा नाही, किंवा किती मोठा प्लांट आहे, त्याचं बजेट किती आहे, त्यांना लागणारे वॅक्सिनेशन काय असतील, की त्यांना कोणते कोणते इंजेक्शन द्यावे किंवा डॉक्टर तिथं अपॉइंट करायची गरज आहे का, किंवा औषधं कोणती असावी, हंगामी कोणते आजार येतात, कोणते येत नाहीत, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपण कन्सल्टन्सीच्या माध्यमातून पाहतोय, सांभाळतोय. आणि अशी परिपूर्ण असणारी कन्सल्टन्सी जी आहे शेती आणि शेतीपूरक उद्योग, पशुसंवर्धन, तर यामध्ये असणारी बार्शीतली एकमेव किंवा सोलापूर जिल्ह्यातली एकमेव कन्सल्टन्सी आहे. आता हा पार्ट पूर्ण झाला प्लांटचा. बँकिंग संदर्भात काय होतं हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की बँकेचं सर तुम्ही पाहणार का, हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो मला. तर बँकेचं असं आहे की आम्ही तुमची फाईल आल्यानंतर पहिल्यांदा तुमचं सिबिल रेकॉर्ड चेक करतो. दुसरी गोष्ट, प्रोजेक्टचं लागणारं बजेट आणि त्यासाठी लागणारी संपत्ती तुमच्याकडे आहे का या गोष्टी चेक करतो. त्यासाठी असणाऱ्या विविध योजना आम्ही चेक करतो आणि याच्यातून आम्ही तुमच्या बँकेला मार्गदर्शन करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ठराविक बँक आहे का, तर असं नाही. आपल्याकडे असणाऱ्या सर्व बँका, नॅशनलाइज बँका असतील, RRB असतील, फक्त ज्या बँकांकडे सबसिडी गव्हर्नमेंटची येऊ शकते तर अशा बँकांच्या सर्व आपण मॅनेजर्स असतील किंवा फील्ड विजिटर्स असतील, त्यांचं रिजनल ऑफिस असेल किंवा झोनल ऑफिस असेल, तर तेथील सर्वांशी संपर्क साधून त्या त्या योजनेच्या असणाऱ्या त्रुटी आपण कमी करतो आणि ते लोन पास होण्यासाठी सुखकर करतो. मग यातून हे आपले उद्योग उभा राहतात. यामध्ये असणारे कायदे किंवा त्याची असणारी व्यवस्था, तर या सर्व गोष्टींचा एक परिपूर्ण असा मेळा किंवा ह्याचा परिपूर्ण असा एक संयोग जो आहे तो Priyadarshini agriculture and legal consultancy आहे.
आणि अशा आमच्या कन्सल्टन्सीची तुम्ही सर्व्हिस घ्यावी आणि आम्हाला ॲप्लिकेशनपासून तुमच्या म्हणजे कागदपत्राच्या हाताळणीपासून ते तुमचा प्लांट उभा करणे आणि त्यानंतर पुढच्या उत्पादनाचं विक्री करणे इथपर्यंतची पूर्ण सर्व्हिस हे आम्ही देतो आहे. तर त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष संपर्क साधा. संपर्क क्रमांक इंजिनियर अमोल शंकरराव वाघमारे 8317239686, अर्थात हा माझा पर्सनल नंबर आहे. दुसरा नंबर ॲडव्होकेट प्राजक्ता राजाराम अवसर 9607138296. आणि आमच्या बार्शी ऑफिसला व्हिजिट करा. आमच्या ऑफिसचा पत्ता आहे राणा कॉम्प्लेक्स, बार्शी बस स्टँड शेजारी, बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. 1 तारखेला, येणाऱ्या 1 तारखेला म्हणजे 1 जुलै हा तसा कृषी दिन आहे. याच दिवशी CA day असतो, म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट डे असतो, तर परत याच दिवशी डॉक्टर डे असतो. तर हा एक चांगला योग साधून आम्ही बार्शीतील 1 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता आपले बार्शीचे माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या शुभ हस्ते बार्शीतील प्रियदर्शिनी ॲग्रिकल्चर अँड लीगल कन्सल्टन्सी ह्या बार्शी ऑफिसचा शुभारंभ ठेवतो आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना, समाजातील सर्व घटकांना आणि प्रगती करू इच्छिणाऱ्या सर्व उद्योजकांना हार्दिक हार्दिक आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.